CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती बडूरमध्ये जल्लोषात साजरी. बिलोली तालुक्यातील बडूर या गावी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यातील वाटेगाव या गावी त्यांचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठे हे जन्मतः फारच हुशार होते. त्यांना केवळ 2 दिवस शाळेत जाण्याचा योग आला. या 2 दिवसाच्या शाळेच्या अनुभवावर त्यांनी रशियामध्ये जाण्याचा बहुमान देखील मिळवला. यावेळी या जयंतीच्या माध्यमातून गावातील प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सौ चेतना मोहन जाधव, उपसरपंच बाळा गुजरवाड, माजी सरपंच वसंतरावजी पाटील, हनुमंतराव पोलीस पाटील, या जयंतीचे अध्यक्ष रमेश सोमवारे, अनिल दावलेकर, कोषाध्यक्ष सायलू करेलू आदींची या जयंतीला उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी.